सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जय भवानी.
Kiran mane यांची मी वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही. मराठी सिने जगतालाच काय, महाराष्ट्रातली जी प्रोग्रेसिव्ह मुवमेंट आहे, महाराष्ट्रामध्ये मोदी शहांच्या विरोधात निर्भीडपणे बोलणारे, लिहिणारे जे काही बुद्धिजीवी, साहित्यिक, कलाकार आहेत त्यातलं एक अत्यंत अग्रक्रमाने येणारं नाव, कोरोना काळामध्ये सुद्धा ज्यांनी अत्यंत ताकदीने सन्मान्य पक्षप्रमुखांचा पक्ष म्हणजे विशेषतः की सेनेचे सदस्य नसताना सुद्धा ज्या ताकदीने मांडला तो काबिले तारीफ आहे. आणि आम्हाला हे विशेष उल्लेखनीय आहे की हे सगळी मांडणी करत असताना मुलगी झाली हो सारखी मालिका त्यांना सोडावी लागली, पण तरी सुद्धा न डगमगता ते लिहित राहिले, निर्भीडपणे बोलत राहिले, कुठल्याही ट्रोल धाडीला भीक न घालता ते आपली मांडणी करत राहिले. बिग बॉस टॉप 3 मध्ये पोहोचलेला हा माणूस आणि सिंधुताई सपकाळ यासारख्या अनेक गाजलेल्या मालिका केलेला माणूस, आज आम्हाला आनंद आहे की आमच्या कुटुंबामध्ये ते सामील होत आहेत. किरण भैया, मी समजू शकते तुमचं अवघडलेपण, पण मी प्रवेश करतानाही मी सुरुवातीला असंच म्हटलं होतं, मला शब्द न शब्द आठवत होतो, मी असं म्हटलं होतं की मी नवीन आहे, मला इथले चहा साखरेचे डबे माहीत नाही, पण मी खात्रीने सांगते एक वर्षात सुनील प्रभू साहेब असतील, वायकर दादा असतील, अनिल परब सर असतील, सगळी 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 माणसं म्हणजे पक्षप्रमुख तर आहेतच, पण या सगळ्या लोकांनी इतकं लहान बहिणीसारखं सांभाळून घेतलंय की आता मी छोटे छोटे जिऱ्या मोहरीचे आणि हिंग आणि अगदी सेंद्रिय मिठाचे सुद्धा डबे सांगू शकते. आणि मला असं वाटतं की तुम्ही बिनधास्त या, इथे सरांनी सांगितलं तसं तुम्हाला सुनेसारखं नाही मुलीसारखं वागवलं जाईल.
सगळ्यांना जय महाराष्ट्र.
अरे बोला ना.
जय महाराष्ट्र. खरंच आहे की शिवसेना सामान्य माणसाला कुठल्या कुठे नेऊन बसवते. मी एक सामान्य कलाकार आहे, सर्वसामान्य घरातला माणूस आहे मी. आणि बऱ्याच जणांना माझ्या या स्टँडचं आश्चर्य वाटलं असेल, बऱ्याच जणांना आनंद झाला असेल, बऱ्याच जणांना मनात शंका असेल. मी एकच सांगतो की मी परिवर्तनाच्या चळवळीत होतो, आहे, कायम राहणार आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार मी मांडत राहिलो, संविधान वाचवण्यासाठी काही माझं मत मांडत राहिलो. आणि आता अचानक ही राजकीय भूमिका का घेतली, बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल. पण आज आजच्या घडीला अत्यंत विपरीत परिस्थितीत वातावरण गढूळ झालेलं असताना, संविधान धोक्यात आलेलं असताना एकमेव राजकारणातला एकमेव माणूस असा, एकमेव नेता असा आहे की जो लढतोय याच्या विरोधात. आणि महाराष्ट्रात जर कुणाला संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी जर प्रयत्न करायचे असतील तर उद्धवजी ठाकरेंच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे असं मला मनोमन पटलेलं आहे. मी याच्यावर प्रचंड विचार केलेला आहे. मी हा निर्णय काही सहजासहजी घेतलेला नाही. प्रबोधनकार ठाकरेंशी आपलं एक वैचारिक नातं आहे. ती वैचारिक नाळ, रक्ताची नाळ तर आहेच, वैचारिक नाळही यांच्याकडे आहे. प्रबोधनकार ठाकरेंचे विचार अगदी कणाकणाने या माणसाच्या मनामेंदूत मुरलेले आहेत, रक्तात आहेत. प्रबोधनकार ठाकरेंचं एक वाक्य आहे जे कायम आजच्या घडीला प्रत्येकानं ते आठवलं पाहिजे की धर्मसत्ता आणि राजसत्ता जर एक झाल्या तर या प्रजेचे हाल कुत्रही खाणार नाही. तर हे इतकं खरं आहे आणि जे आपण आता बघतोय पुढच्या काळात हे होऊ पाहतोय. तर अशा वेळी एक कलाकार म्हणून, संवेदनशील कलाकार म्हणून आणि या भारत देशाचा नागरिक म्हणून, सजग नागरिक म्हणून मी सुद्धा गप्प बसू शकत नाही. मलाही वाटतं, मी तुकोबारायांचा आदर्श घेतलाय, बुडता हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून. तर मला असं वाटतं की मी आता यात सक्रिय याच्यात उतरलं पाहिजे आणि आपण मनाने निर्मळ असलो आणि आपण प्रामाणिक असलो तर कसलाही अडथळा येणार नाही असं मला आत्ता तरी वाटतंय. मी मनापासून shivsena जी काही माझ्यावर जबाबदारी टाकेल आणि ती मी मनापासून पार पाडेन आणि मी झटेन की या देशातल्या सर्वसामान्य नागरिकाला चांगले दिवस बघायला मिळावेत. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय, न्यायावरचा जो विश्वास उडत चाललाय तो परत यावा, स्वातंत्र्य मिळावं, समता यावी, यासाठीच आपण झटतोय. आपण सगळे दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी झटत नाही. माझा दुसरा कुठलाही उद्देश नाही राजकीय प्रवेश घेण्यामागचा, एवढं मी सांगतो. बाकीचं सगळं बोलायला नंतर खूप दिवस आहेत, मी बोलत राहीन. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
किरणजी, तुमचं मनापासून स्वागत करतोय, कारण तुम्ही कोणत्याही राजकीय हेतूमुळे नाहीत, हेतूसाठी नाहीत, तर तुम्हाला जे काय चाललंय ते पाहवत नाही. हीच परिस्थिती आमची सुद्धा आहे की जे काय चाललेलं आहे हे असंच चालू राहिलं तर आपला देश हा रसातळाला जाईल. आणि आज मला तुमच्या निमित्ताने, त्यावेळेला आपण सगळे लहान होतो, काहींचे जन्म नसतील झाले, पण जनता पक्षाचा काळ आठवतो. आणीबाणीच्या विरुद्ध अगदी पु ल देशपांडे, दुर्गाबाई भागवत यांच्यासारखे विचारवंत आणि साहित्यिक सुद्धा खुलेआम रस्त्यावरती म्हणजे मैदानात उतरले होते. आज तीच आवश्यकता आहे, कारण तुमच्याकडे एक शब्दांचं वेगळं भांडार आहे आणि जे शब्द आम्हाला सुचू शकत नाही ते तुम्ही यथायोग्य मांडणी करून जनतेला सांगू शकता. आणि एक गोष्ट नक्की आहे की आपल्या दोघांची जी लढाई आहे ती केवळ राजकारणासाठी नाही, तर देशातली लोकशाही, महाराष्ट्रावरती होत असलेला अन्याय याला वाचा फोडण्यासाठीच नव्हे, तर ही लढाई जिंकण्यासाठी चाललेली आहे. तुम्हाला शिवसेनेत कुठेही पश्चाताप होणार नाही आणि तुम्हाला नक्कीच वाटेल की मी जे काही पाऊल उचललं ते योग्यच होतं. एवढंच मी तुम्हाला वचन देतो आणि तुमचं मी स्वागत करतो.
आवाज कुणाचा?
उद्धव साहब तुम आगे बढ़ो.
चला, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.